मुद्रांक मध्ये रात्रीचा दिवस, आजपासून रात्री 8:15पर्यंत कार्यालय सुरू, गर्दी टाळण्यावर उपाय. नव्या आर्थिक वर्षात म्हणजेच 1 एप्रिलपासून रेडिरेकनरच्या दरात 10 टक्क्यांनी वाढ होत असल्याने खरेदी विक्रीचे व्यवहार 31 मार्चच्या आत करण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालय अमरावती येथे मोठी गर्दी होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 16ही कार्यालयाची वेळ सोमवारपासून 2 तासांनी वाढवण्यात आली आहे. रात्री 8:15पर्यंत ही कार्यालये सुरू राहतील. 31 मार्चला आर्थिक वर्ष संपत आहे. त्यामुळे या महिन्यात दस्तऐवज नोंदणीसाठी या कार्यालयांमध्ये मोठी गर्दी होत आहे. कामांसाठी नागरिकांना बराच वेळ निष्ठत बसावं लागतं. शिवाय या विभागास 450 कोटींचे टार्गेट पूर्ण करायचे आहे. सद्यस्थितीत 85 टक्क्यांवर स्थिती आहे. Corona काळापासून रेडिरेकनरमध्ये वाढ झाली आहे. आता परिस्थिती सामान्य झालेली असल्याने 1 एप्रिलपासून 10% दरवाढ करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. त्यामुळेच दस्तऐवज नोंदणीच्या मुद्रांक शुल्कात वाढ होणार असल्याने खरेदी विक्रीचे व्यवहार 31 मार्चपूर्वी करण्याला नागरिक प्राधान्य देत आहेत. दुय्यम निबंधक कार्यालयात मार्च महिन्यात बरीच गर्दी राहणार आहे. यामुळे नागरिकांची असुविधा होऊ नये याची दक्षता कामकाजाचे 2 तास वाढवून विभागाद्वारा घेण्यात आली आहे.
मार्च महिन्यामध्ये बहुतांश गर्दी असते. लोकांचे व्यवहार मार्च महिन्याच्या अखेरीस ठरलेले असतात आणि 1 एप्रिलपासून बाजारमूल्य दर तक्त्यामध्ये वाढसुद्धा होत असते. त्यामुळे दरवर्षी मार्च महिन्यामध्ये जनतेची दस्तनोंदणीसाठी गर्दी होते, हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे लोकांची गैरसोय होऊ नये याकरिता आमच्या मुख्य कार्यालयाने महाराष्ट्रातील प्रत्येक नोंदणी कार्यालयाचा वेळ हा 2 तासांनी वाढवून दिला आहे, जेणेकरून लोकांना त्यांची कामे हे विहित वेळेमध्ये, मुदतीत आणि ज्या दिवशी त्यांचा व्यवहार ठरला आहे त्याच दिवशी करता येईल, यासाठी ही सुविधा लोकांसाठी निर्माण केलेली आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण नोंदणी कार्यालये हे यामध्ये समाविष्ट आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यालये ही 2 तास आता जास्त वेळ चालू राहणार आहे. कार्यालयाचा 6:15 वाजताचा हा वेळ अखेरचा असतो, त्यामध्ये 2 तास वाढवून दिले आहे. त्यामुळे 8:15पर्यंत आता सर्व नोंदणी कार्यालय हे 8:15पर्यंत सुरू राहतील.